कर्नाटकात महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाच्या बस चालकाच्या तोंडाला काळे फासल्याचा प्रकार काही केल्या कमी होत नाही. शनिवारी तारीख 1 मार्च रोजी कलबुर्गी शहरातील रिंग रोडला कर्नाटका रचना वेदिके या संघटनेच्या कार्यकर्त्यांनी घोषणाबाजी करत बस थांबवून चालक वाहकाला काळे फासले. शिवाय बसवर काळ्या, पिवळ्या व लाल रंगाने कन्नड भाषेत जय कर्नाटका लिहित निषेध व्यक्त केला. उमरगा तालुका हा एक सीमावर्ती भागात असल्याने येथे मराठवाड्यातून नांदेड, छत्रपती संभाजीनगर, भोकर, जालना, निलंगा, लातूर आगाराच्या महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाच्या बसेस जातात. कर्नाटक परिवहन महामंडळाच्या बसेसच्या फेऱ्या महाराष्ट्रात सतत असतात. मात्र गेल्या 8-10 वर्षापासून बस चालकाच्या तोंडाला काळे फासण्याचा प्रकार सातत्याने सुरू आहे. मध्यंतरी कर्नाटक राज्याच्या आळंद पुणे बसच्या चालकाला स्वारगेट येथे काळे फासण्याचा प्रकार झाला होता. तेवढ्या एका प्रकाराने कर्नाटकातील या संघटनेने महाराष्ट्र राज्याच्या बसेस अडवून जाणीवपूर्वक घोषणाबाजी करण्याचा प्रकार सुरूच ठेवला. यामागे महाराष्ट्र कर्नाटक सीमावाद की भाषावाद आहे याचा उलगडा बस चालकांनाही होत नाही. दरम्यान शनिवारी तारीख 1 मार्च रोजी सायंकाळी 4:45 वाजता नांदेड आगाराची बस MH 20 BL 2224 Kalaburagi बस स्थानकातून निघाल्यानंतर रिंग रोडला एका संघटनेच्या 25 ते 30 कार्यकर्त्यांनी बस अडवली. जय कर्नाटकाच्या घोषणा करत चालक नामदेव रामराव पपोले व वाहक संदीप ज्ञानोबा किरवले यांना काळे फासले. बसवर झेंडे लावले, बसच्या नंबर प्लेटवर काळे डांबर लावले. शिवाय कन्नड भाषेत जय कर्नाटका लिहत निषेध व्यक्त केला. या प्रकाराने भयभीत झालेल्या चालक वाहकांनी रस्त्यात असलेल्या आळंद बस स्थानकातील चौकशी विभागाला माहिती सांगितली, परंतु त्यांनीही या प्रकाराला गांभीर्याने घेतले नाही. सायंकाळी 7 वाजता चालक वाहक यांनी उमरगा बसस्थानकात आल्यानंतर अधिकाऱ्यांना हा प्रकार सांगितला. या घटनेसंदर्भात चालक श्री पपुले यांनी स्थानक प्रमुख श्रीयुत सरवदे यांना लेखी माहिती दिली आहे. यावेळी नामदेव पपुले या चालकांनी पत्रकारांशी बोलताना सांगितले की, अचानक कार्यकर्त्यांनी बस अडवून आम्हा चालक व वाहकाला रंगविले. जोरदार घोषणाबाजी करत अंगावर येण्याचा प्रकार सुरू होता. बसवर ठिकठिकाणी कानडी भाषेत लिखाण केले. बसमध्ये 54 प्रवासी होते. झालेल्या प्रकाराने आम्ही घाबरलो होतो. हा प्रकार नेमका कोणत्या कारणाने सुरू आहे याची अद्याप देखील आम्हाला कल्पना नाही. मात्र चालकाची मानसिकता बिघडते. यावेळी त्यांनी अशा प्रकारचे मनोगत व्यक्त केले.